बोला.
Todkar साहेब, 2 दिवसापासून आपलं वातावरणात मोठा बदल झाला असून 4 वाजल्यानंतर अवकाळी पाऊस होतोय.
हं, हं, हं.
तर मग हा पाऊस आणखी किती दिवस असेल असा एक सविस्तर अंदाज द्या.
हा जो पडतोय हा मान्सून पूर्व पाऊस आहे आणि अजूनही तो 10 ते 12 दिवस महाराष्ट्रामध्ये ताट मांडून राहिलेला आहे.
हो.
आणि याची जी तीव्रता आहे सध्या 30% अशी कॅपॅसिटी घेण्याची चालते, 40% सोडण्याची आणि मुसळधार पावसाची जी कॅपॅसिटी आहे ती 10 ते 20% पोहोचलेली आहे.
हो. हो.
आणि सतत हा पाऊस 23 पर्यंत अशा टक्केवारीनुसार चालणार आहे आणि त्यानंतर 23 पासून हा टक्केवारीमध्ये 65 एवढी मोठी वाढ देखील होणार आहे.
हो हो.
सध्या चालू असलेला वर्तमान जो पाऊस आहे आज 19 मेला सुद्धा छत्रपती संभाजीनगर, अहिल्यादेवीनगर परिसर 1 नंबरला असणार आहे जास्त रडार घेण्याच्या बाबतीत. नाशिक जिल्हा सुद्धा आहे, परभणी, सेलू, मानवत, घनसावंगी, जालना, बीड, अंबडपट्टा देखील आहे. आज धाराशिव, सांगलीच्या काही भागांमध्ये पाऊस असेल. लातूर, नांदेड, परभणीसह हिंगोलीपर्यंत ही मजल आहे. विदर्भातही वातावरण जे आहे ते 10 किलोमीटर ते 20 किलोमीटरच्या माइंड रेंजमध्ये हे वातावरण चालत राहणार आहे. सेम टू सेम कंडिशन ह्या कालच्या तारखेसारखीच येते प्रमाणात वाढ
हॅलो. हॅलो.
निसर्गाचा जो समतोल पूर्णपणे ढासळलेला आहे.
हो हो.
याच्यामध्ये दोन कंडिशन्स आहे. आलेला आभाळ एकाच ठिकाणी रुचून दुसऱ्या ठिकाणी त्याची वितरण घेऊन जाते. म्हणजे कुठल्याही प्रकारे वातावरण जे आहे ते सध्या संपूर्ण भाग व्यापणार नाहीये, पण ज्या ठिकाणी पडेल त्या ठिकाणी नदी नाले वाहिल्याशिवाय राहणार नाही. अशी ह्या महाराष्ट्राच्या आता सध्या चालू असलेल्या मान्सून पूर्व पावसाची कंडिशन आहे.
हो हो.
आज सर्वाधिक जास्त जोर पश्चिम महाराष्ट्र, त्यानंतर मराठवाडा, दक्षिण महाराष्ट्रात मोजक्या ठिकाणी, उत्तर महाराष्ट्रात जसे जळगाव वगैरे भाग आहेत, खानदेशचे भाग, या भागातही बऱ्याच ठिकाणी, तर विदर्भात आणि याच्यामध्ये 30% कॅपॅसिटी सारखा पाऊस चालणार आहे.
हो. हो हो.
चालेल.
आणखी किती दिवस असणार आहे सर हा पाऊस?
सेम कंडिशनचं उत्तर आपण दिलेलं आहे. आपल्याला हा जो पाऊस आहे तो 28 ते 29 तारखेपर्यंत चालेल. 29 तारखेनंतर हा जो काही विजांचा गडगडाट किंवा वादळी वारे किंवा मुसळधारपणा आहे तो पूर्णपणे बंद होणार आहे.
हो.
साक्षात सांगायचं म्हटलं की 30 पासून जे काही लग्न कार्य राहिलेले असतील त्या लग्नांना विना अडथळा हे लग्न पार पडतील, कारण की पहिल्या आठवड्यामध्ये जूनच्या पाऊस हा आपला मर्यादित पडणार आहे.
हो. हो.
जसं की आता काही ठिकाणी अवकाळीपेक्षाही अधिक पाऊस बरसतोय, तर त्या काळामध्ये तो होणार नाही.
हो.
त्यामुळे मान्सूनच्या पेरणीची तारीख सुद्धा आपण 11 जून दिली आहे. तर या अगोदर फक्त वातावरण मोसमी वारे महाराष्ट्रात पसरतील, मान्सून त्या टायमिंगला कोकण किनारपट्टीवरती येऊन आपला प्रवास सुरू करेल.
हो.
आणि त्याही अगोदर मे महिन्याची कंडिशन सांगायची म्हटलं की 2, 23, 24, 25 तारखेला चक्रीवादळाचा तडाखा कोकण किनारपट्टी मुंबईच्या भागांमध्ये असणार आहे.
हो.
त्यामुळे अवकाळीला तोच ब्रेक लावणार आहे.
हो.
सायक्लॉन तयार झाल्याच्या नंतर अवकाळी 4 दिवसामध्ये महाराष्ट्रातून हद्दपार होईल. त्यामुळे 24 नंतर 28 तारखेपर्यंत हा आपण आढावा दिलाय. आणि सायक्लॉन आल्याच्या बरोबरच वातावरणामध्ये आणखी मोठा बदल होईल, जो की आपण 22-23च्या नंतर जो सांगतोय 4-5 दिवसासाठी.
ओके, चालेल सर, धन्यवाद.
चालेल हो.